CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर शहर महावितरण विभागाचे नवयुक्त कार्यकारी अभियंता माननीय सुधीर हेडाऊ साहेब यांनी पदभार स्वीकारल्यानंतर श्री प्रशांत ठाकरे, उपाध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रामीण भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. महावितरण विभाग सावनेर शहर येथे नवीन पदभार स्वीकारल्यानंतर कार्यकारी अभियंता माननीय सुधीर हेडाऊ साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व जनतेचा विविध विषयावर चर्चा केली, जसे की लाईट बिल जास्त येणे, ट्रान्सफॉर्मरवर जास्ती लोड येणे, मध्ये मध्ये लाईट जाणे, पूर्वसूचना न देता 4 ते 5 तास दुरुस्तीचा नावाखाली लाईट बंद करणे, महावितरण कार्यालयामध्ये कॉल केला असता तिथला लँडलाईन फोन बंद असते, कार्यालयात उपभोक्ता कोणी माहिती घेण्यास आला असता असमाधानकारक उत्तर देणे, कार्यालयात कर्मचारी उद्धट बोलतात, असे अनेक जनतेचे गंभीर विषयावर चर्चा केली. संबंधित कार्यालयीन कर्मचारी मीटिंग घेऊन जनतेस चांगली वागणूक देण्यास सांगितले. तसंच माननीय अभियंता साहेब जनतेचे गंभीर विषय समजून घेऊन स्वतः जातीने लक्ष देईल असे आश्वासन दिले. यावेळी प्रशांत ठाकरे, उपाध्यक्ष, भाजपा नागपूर ग्रामीण यांच्यासोबत बाबा बुधोलिया, विजय रडके, प्रमोद मिलमिले, राहुल बांद्रे, राकेश कापसे, सुधार चौधरी, सुभाष चिखरे, दादाराव वानखेडे, कालूराम मुसरे इत्यादी कार्यकर्त्यांनी समोरच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. CT India न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी प्रशांत ठाकरे, नागपूर.